ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो मी आपल्या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण अध्याय 8वा बघणार आहोत. या अध्यायामध्ये मोक्ष संन्यास योग आहे. या अध्यायात श्रीकृष्णाने अर्जुनाला संन्यास आणि कर्मयोग याचे महत्त्व सांगितले आहे. तसेच त्यांनी जीवनातील कर्म आणि त्यांचा परिणाम, मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक असलेले निवडणूक आणि योग्य साधनांचे विविध प्रकारचे स्पष्टता दिली आहे. अध्याय 18मध्ये 78 श्लोक आहेत आणि मुख्यतः श्रीकृष्ण कर्म, संन्यास आणि ज्ञान आणि भक्ती याचे महत्त्व अर्जुनाला समजून सांगतात. हे श्लोक जीवनाच्या तत्त्वज्ञानावर आधारित आहे, जो आपल्या कर्माने योग्य रूपाने स्वीकारण्यासाठी आवश्यक आहे. अध्याय 18मध्ये काही प्रमुख विषय आहे. संन्यास व कर्मयोग, शारीरिक, मानसिक आणि आत्मिक कर्म, शुद्धता आणि सत्ययोग साधना हे प्रमुख विषय आहे. कर्माचा त्याग. श्रीकृष्ण सांगतात की संन्यास म्हणजे कर्माचा त्याग नाही, तर कार्याच्या परिणामाचा त्याग करणे होय. कार्याच्या परिणामी संबंधित इच्छांना दूर ठेवून आपले कर्म पार करणे हेच योग्य आहे. कर्मयोग आणि भक्ती. श्रीकृष्णाने कर्मयोगाचे महत्त्व सांगतात. कर्मयोग म्हणजे कोणत्याही कर्मात स्वार्थ न ठेवता ईश्वराची इच्छेप्रमाणे कर्म करणे. तसेच भक्ती म्हणजे सर्व कर्म ईश्वरांसाठी करण्याची भावना ठेवून त्याचे पूर्ण समर्पण करणे, हे असं श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. तीन प्रकारचे गुण. श्रीकृष्ण सत्व, रज आणि तम गुणाबद्दल विस्तृतपणे सांगितले आहे. या गुणांचे आपल्या जीवनावर आणि कर्मावर किती प्रभाव पडतो हे शिकवले आहे. मोक्ष आणि त्यांचा मार्ग. मोक्ष म्हणजे जन्म आणि मरणाच्या चक्रातून मुक्तता मिळवणे. श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा व्यक्ती निरहंकारी, निष्काम आणि ईश्वरप्रमाणे होतो तेव्हा त्याला मोक्ष प्राप्त होते. श्रीकृष्ण सांगतात की संन्यास म्हणजे संपूर्णपणे कर्माचा त्याग करणे नाही, तर संन्यास यावर त्यांचा वेळी असलेले जेव्हा व्यक्ती त्याच्या कर्माच्या फळावर आसक्त न राहता त्यांची ईश्वरांसाठी समर्पित करतो. कर्माचा त्याग म्हणजे कर्माची निवृत्ती नाही, तर कर्माचे फलाची इच्छा त्याग होय. रामकृष्ण हरी.